नमस्कार, मायसेल्फ जालिंदर घारे. अ, मी आज सनेज केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि E S S I system बरोबर वर्किंग करतोय. आज जर का पाहिलं तर मी आलेगाव पागा या गावामध्ये आलेलो आहे आणि आलेगावमध्ये खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. रिझल्ट काय आलेला आहे आणि कसा आलेला आहे आपण स्वतः त्यांच्या तोंडनं ऐकूया. नमस्कार सर, तुमचं नाव?
माझं नाव सुभाष तुकाराम अक्सरे. माझे वडील तुकाराम साहेब अक्सरे, वय पंच्याऐंशी शहाऐंशी.
बर, पंच्याऐंशी शहाऐंशी. बर, काकांना काय अशा आरोग्याच्या समस्या होत्या आधी?
वडिलांना ना बरं मणक्याचा त्रास होता.
मणक्याचा त्रास होता आणि डॉक्टरांनी काय सांगितलेलं?
डॉक्टरांना आम्ही नॉर्वेला नेलं होतं, ऑपरेशन करायला सांगितलं.
ऑपरेशनसाठी खर्च
दीड ते पावणे दोन लाख रुपये सांगितले.
दीड ते पावणे दोन लाख रुपये, हे दोन तीन महिन्यापूर्वीची सिच्युएशन.
हो, दोन तीन महिने.
आणि ते ऑपरेशन केलं नसतं तर काका झोपूनच राहिले असते.
हो, झोपून त्रास त्रासच होत त्यांना.
म्हणजे त्याच्या आधी काका झोपून होते, त्यांना स्वतःची कामं करता येत नव्हते, रांगत सगळं करायचे.
नव्हतं. हो,
पण मग असं काय तुम्ही त्यांना दिलं की ज्याच्यामुळं काका आज हिंडतायत, फिरतायत, चालतायत?
हे काय कंपनीचे औषध, आयुर्वेदिक औषध.
आयुर्वेदिक औषधं, अं, आकाई सोना, त्याच्यानंतर अं, मोरिंगा आणि कोलेस्ट्रॉम आणि त्याच्याबरोबर तुलसी ड्रॉप, हे चार प्रोडक्ट गेले दोन महिने झालं काका घेतायत.
हो, आकाश. हो, हे औषध.
आणि आकाई सोना हे प्रोडक्ट चालू केल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्यांना तो रिझल्ट जाणवायला लागला.
हो,
आणि अं, गेल्या दोन महिन्यापासून अं, काका हे प्रोडक्ट वापरताय. प्रोडक्ट वापरल्यामुळं शंभर टक्के काका रिकवर झालेले, शंभर टक्के.
शंभर टक्के.
आणि अं, ह्याच्यासाठी किती खर्च झाला तुमचा?
साडेचार ते पावणे पाच हजार रुपये खर्च झाला.
मला भारी वाटेल सांगायला, आज जिथं डॉक्टरांनी सव्वा लाख, दीड लाख, पावणे दोन लाख रुपये खर्च सांगितलेला, तिथं एक सत्याऐंशी वर्षाची व्यक्ती फक्त चार ते पाच हजार रुपयात रिकवर झालेले आहेत. आणि मला वाटतंय प्रत्येकाला ह्याची गरज आहे.
गरज आहे. हो,
तर मला एकच विचारायचंय की अं, हा सगळ्यांसाठी स- संदेश असणार आहे, हजारो लोक हा व्हिडिओ बघणार आहेत. मला एक सांगा, हे प्रोडक्ट आपल्यासारख्या समाजामध्ये भरपूर लोक आहेत, त्यांनी वापरले पाहिजेत का नाही?
वापरले पाहिजे, शंभर टक्के वापरले पाहिजे.
शंभर टक्के वापरले पाहिजेत आणि प्रत्येकाच्या आरोग्यासाठी चांगले.
हो हो, चांगलं. हो हो
ओके, हं? मग तुम्ही समाधानी आहात प्रोडक्ट वापरल्यामुळे?
हो, समजलं. हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. ओके, ठीक आहे. आणि तुम्ही तुमचा खूप मोठा अनमोल असा वेळ दिला, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद. अं, मी सगळ्यांना विश you health, wealth आणि हॅपीनेस. ओके, जावा परत, जावा जावा.
जाऊ.
आपल्याला दाखवायचं होतं तुम्ही चालताय का नाही ते. नाही हा, ओके, thank you.
जे रांगत होते.